2 दिवसापासून सुहानीला ताप होता, तरीही ती स्वतःला जबरदस्तीने उभं ठेवत घरातील सगळी कामे करत होती. आजही तिला ताप असताना ती स्वयंपाकघरात जेवण तयार करण्याचा प्रयत्न करत होती. गॅसवर एका बाजूला भाजी शिजत टाकली आणि पोळ्या करण्यासाठी कणिक मळत होती. पण ताप असल्यामुळे आणि शरीरात काही नसल्यामुळे तिला चक्कर येऊ लागली. म्हणून ती काम सोडून आपल्या रूममध्ये जाऊन बेडवर आडवी झाली. सोहमने पाहिलं, पण त्याने दुर्लक्ष केलं. सोहम आणि सुहानीने प्रेमविवाह केला होता. सुहानीला सरकारी नोकरी होती. ती चांगलं कमावत होती आणि म्हणूनच सोहमने तिला पसंत केली होती. सुहानी दिसायला ठीकठाक होती आणि सोहम दिसायला स्मार्ट होता. तरीही त्याने तिला लग्नासाठी मागणी घातली होती. त्याचा या लग्नामागचा हेतू सुहानीचे बाबा ओळखून होते. त्यांनी सुहानीला हर तऱ्हेने समजावण्याचा प्रयत्न केला की सोहम तुझ्यासाठी योग्य मुलगा नाही. त्याचं तुझ्यावर प्रेम नाही, तर तुझ्या नोकरीवर आणि पैशांवर प्रेम आहे. पण सुहानी ऐकायला तयार नव्हती. तिने तरीही सोहमसोबत लग्नाचा हट्ट धरला. सोहमला प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी होती, पण कोणत्याच ठिकाणी तो टिकून काम करत नव्हता आणि त्याच्या या धरसोड वृत्तीमुळे त्याचा कुठलाही जॉब टिकून नव्हता. त्याचा संसार सुहानीच्या पैशांवर चालत होता. सोहम तिच्या पैशांवर आयुष्य मजेत जगत होता. लग्नानंतर सुहानीने त्याला हर प्रकारे समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात सुधारणा झाली नाही. त्यांना 2 मुले झाली होती. मुलगा आता 14 वर्षांचा तर मुलगी 12 वर्षांची होती आणि त्या दोघांचा सांभाळ करत सुहानी नोकरीही करत होती. मुलांना आईची तारेवरची कसरत दिसत होती. नोकरी करत घर सांभाळत ती त्यांनाही सांभाळत होती आणि याची जाणीव दोन्ही मुलांना होती आणि म्हणूनच सुहानी मुलांकडे बघून सगळ्या गोष्टी सहन करत होती. आजही तिला खूप ताप होता, पण सोहम तिच्याकडे सरळ दुर्लक्ष करून निघून गेला होता. सुहानीची मुलं सारा आणि नितीन ते दोघं आईजवळ आले आणि तिला म्हणाले, आई तू काळजी करू नकोस, आम्ही तुझी काळजी घेऊ. साराने जमेल तशी पेज बनवली आणि आईला भरवली. नितीन सारखं सुहानीच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होता. तरीही सुहानीचा ताप काही केल्या उतरत नव्हता. सोहमला याही गोष्टीचा राग होता की मुलं त्याच्यापेक्षा जास्त आईची काळजी करतात. यामुळे तो सुहानीचा आता तिरस्कार करू लागला होता. खरं तर यात सुहानीची काहीच चूक नव्हती. ती बिचारी जॉब करून मुलांकडे लक्ष द्यायची, पण याउलट सोहम बेजबाबदारपणाने वागायचा. ना त्याने नवरा म्हणून कधी सुहानीची काळजी घेतली, ना बाप म्हणून मुलांची जबाबदारी घेतली. आणि आता मुले मोठी होऊ लागली होती. त्यांना गोष्टी समोर दिसत होत्या आणि त्यानुसार ती वागत होती.
पैशांच्या कमीमुळे सोहमने सुहानीला डॉक्टरकडे नेणं टाळलं. सुहानीने एक पॅरासिटामॉल घेतली आणि डोळे बंद करून शांत झोपली. तिचं मन विचारांच्या गुंत्यात अडकून पडलं होतं. ऑफिसचं काम कसं करायचं? तसं पाहिलं तर तिला 2 दिवसांची रजा होतीच, कारण ऑफिसमध्ये एका वेळी फक्त 50% कर्मचाऱ्यांना बोलावलं जात होतं. पण उद्या सुहानीला ऑफिसला जावंच लागणार होतं. जर ती गेली नाही तर तिचं वेतन कापलं जाणार होतं आणि मग घरखर्च कसा भागवायचा? सोहमकडे तर केवळ मोठमोठ्या गप्पाच असतात. विचार करत करत सुहानी भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेली. तिला अजूनही बाबांचे शब्द आठवत होते. सुहानी, हा तुझ्यावर नव्हे, तुझ्या नोकरीवर प्रेम करतो. तुला काय वाटतं, तो तुझ्या सौंदर्यावर फिदा आहे? नाही बाळा, हा तुझा मोठा गैरसमज आहे. हे तुला दिसत नाही का? तुमच्या दोघांच्या रूपात किती फरक आहे. हा गोरापान, देखणा, नीटनेटका तरुण आणि तू. बाळा, मी असं म्हणत नाही की तू कुरूप आहेस, पण हे समजून घे की जर एखादा देखणा तरुण तुझ्याशी लग्न करायला तयार असेल तर तो तुझ्यावर नव्हे, तुझ्या पैशांवर प्रेम करतो. पण सुहानीच्या डोळ्यांवर सोहमच्या प्रेमाची झापडं होती. ती त्या प्रेमाच्या आंधळेपणात काहीच पाहू शकत नव्हती. सुहानीने सोहमशी लग्न केलं आणि म्हणूनच आजपर्यंत तिच्या आईवडिलांनी तिला माफ केलेलं नव्हतं. सोहमच्या घरी ना नातेसंबंधांचं महत्त्व होतं ना समाजाच्या उपेक्षांचं. लग्नाच्या सुरुवातीला सोहम तिला प्रेमाने वागवत होता आणि सुहानीला वाटत होतं की ती जगातील सर्वात नशीबवान बायको आहे. पण या मोहाचा भंग फार लवकर झाला. लग्नाला 2 महिने झाले नव्हते तोच सोहमने सुहानीची संपूर्ण बचत तिच्या परवानगीशिवाय एका व्यवसायात गुंतवली. जेव्हा सुहानीने त्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला, तू एकदा बघ, जर माझा व्यवसाय यशस्वी झाला तर तुला नोकरी करण्याची गरजच भासणार नाही. तू नोकरी सोडून फक्त माझ्या मुलांचा सांभाळ कर आणि घरी बसून आराम कर. पण तसं काहीच घडलं नाही. काही दिवसांनी सुहानी गर्भवती असल्याचं समजलं आणि 2 वर्षांत नितीनही तिच्या कुशीत आला. आता सुहानीवर दोघा मुलांच्या संगोपनाची जबाबदारी होती. सोहमकडे तिचं डेबिट कार्ड असलं की तो प्रेमाने बोलायचा, पण जेव्हा सुहानी पैशांबाबत विचारायची तेव्हा तो तिला टाळायचा, बोलणं बंद करायचा. हळूहळू सुहानीने त्याच्या स्वभावाचा स्वीकार केला. सोहम असाच आहे, त्याला कष्ट करण्याची सवयच नाही. पण सुहानी मात्र आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कायम खंबीरपणे उभी राहिली. सोहम विनाकारण तिचे कमवलेले पैसे उधळत होता. घरातल्या आणि बाहेरच्या या जबाबदाऱ्यांचं ओझं, सततचे परिश्रम आणि पैशांची तंगी यामुळे सुहानी आतून पोखरली गेली होती. खूपच ताठर आणि भावनाशून्य झाली होती. सुहानी सुंदर तर नव्हतीच, पण आता तर ती अगदीच उदास वाटू लागली होती. तिचं रूप निस्तेज आणि मलान झालं होतं. ती आतून तुटत होती, घुसमटत होती. सोहमचं वर्तन तिच्यापासून लपून राहिलेलं नव्हतं. तिला हेही माहीत होतं की तो तिच्या कमाईवर बिनधास्तपणे गर्लफ्रेंडसोबत मौजमजा करत होता. मुलांनाही जाणवू लागलं होतं की आईबाबांचं नातं आता सामान्य राहिलेलं नाही. तरीही आयुष्य कसंबसे पुढे सरकत होते. हे सगळं आठवत असताना सुहानीला केव्हा डुलकी लागली तिला कळलं नाही. थोड्या वेळाने ती दचकून उठली. तिचं शरीर जणू काही भट्टीसारखं तापत होतं. तिचा ताप चेक केला. ताप पाहिला, 102 अंश. तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण शरीर साथ देत नव्हतं. सकाळपर्यंत नितीनने कसाबसा करून ऑक्सिमीटर मिळवला. ऑक्सिजन लेव्हल फक्त 85. मुलांनी लगेच सोहमला फोन केला. सोहम घाबरून गेला. त्याने वेड्यासारखा इथे तिथे फोन फिरवायला सुरुवात केली. सगळे हॉस्पिटल्स रुग्णांनी भरून गेले होते. कोरोनाचा काळ होता. सगळे बेड फुल होते. कसंबसं ओळखीच्या जागेवर एका रुग्णालयात सुहानीसाठी बेड मिळवण्यात आला. तिला तातडीने ॲडमिट केलं गेलं. सोहम मात्र रिकाम्या हाताने तिथेच उभा होता. कॉरिडॉरमधून एक सावळी, सुडौल बांधा असणारी नर्स पुढे आली. ती सोहमकडे पाहत थोड्याशा कठोर स्वरात म्हणाली, "सर, इथे औषधे मोफत मिळत नाहीत. लवकरात लवकर औषधांची व्यवस्था करा." "काय विचार करताय? पेशंटची अवस्था अत्यंत गंभीर आहे." सोहम थकलेल्या आवाजात म्हणाला, "माझ्या घरचे सगळेच या महामारीच्या विळख्यात अडकलेत. वृद्ध आईवडिलांना कसं सोडून देणार? त्यांचीच काळजी करत असताना जमवलेली थोडीफार बचतही संपली. माझी दोन लहान मुलं आहेत. आता सांगा मी काय करू? व्यवसाय तर पूर्णपणे ठप्प पडलाय." त्या नर्सचं नाव सरिता होतं. सोहमचं बोलणं ऐकून तिच्या मनात त्याच्याबद्दल थोडी संवेदना निर्माण झाली. ती म्हणाली, "ठीक आहे सर, मी काहीतरी प्रयत्न करते." अचानक सोहमने तिचा हात पकडला आणि कृतज्ञतेने तो आपल्या कपाळाला लावला. सरिता क्षणभर गोंधळली, पण तिच्या मनात सोहमबद्दल सहानुभूती अधिकच खोलवर रुजली. ती अलगद म्हणाली, "मी समजू शकते, अशा प्रसंगी माणूस कोणत्या अवस्थेतून जात असतो." सोहम मात्र आतून आनंदी भावनेने घरी परतला. त्याला वाटत होतं की खोटे अश्रू गाळून त्याने सरिताला भुलवलं आणि औषधांची सोय मोफत करून घेतली. हेच त्याचं खास कसब होतं. स्त्रियांच्या भावना कुरवाळत त्यांच्यावर प्रभाव टाकायचा आणि मग त्या त्याच्या खोट्या भावनांना बळी पडत. आणि सर्व काही गमावत असत. तेवढ्यात सारा डबडबलेल्या डोळ्यांनी विचारू लागली, "बाबा, आई बरी होईल ना?" पण सोहम इतका स्वार्थी झाला होता की त्या क्षणी त्याच्या मनात फक्त सरिताचा विचार होता. तो झपाटल्यासारखा म्हणाला, अगं तुझ्या आईला ॲडमिट केलं आणि औषधांची सोयही केली. आता मला जगू द्याल की नाही? आधी एक कप चहा घेऊन ये. तुझी आई आता बरी होईल. नितीन साराला थोपटत म्हणाला, ताई तू शांत बस. बाबा तसंही खूप तणावात आहेत. आपल्याला सगळ्यांनी मिळून धैर्याने वागायला हवं. बाबा तुम्ही हॉस्पिटलमध्ये राहा. आईची काळजी घ्या. आम्ही घर सांभाळतो. सोहम खरंच हॉस्पिटलमध्ये गेला, पण सुहानीजवळ जाण्याऐवजी त्याची नजर इकडे तिकडे भिरभिरत होती, सरिताच्या शोधात. त्याने तिच्याबद्दल सर्व माहिती काढून ठेवली होती. ती घटस्फोटित होती. तिचा नवरा कामचुकार, जबाबदारी टाळणारा होता. हे समजल्यावर सोहमला अधिकच आनंद झाला. त्याचवेळी सुहानीचा ऑक्सिजन लेव्हल कमी जास्त होत होता. हॉस्पिटलमध्ये सगळीकडे गोंधळाचं वातावरण होतं. ओरड, धावपळ, आक्रोश. तेवढ्यात सोहमला लांबून सरिता दिसली. तो लगेच तिच्याकडे धावत गेला आणि घाबरलेल्या सुरात म्हणाला, एकदा माझ्या बायकोला पहा ना, ऑक्सिजन लेव्हल 70वर आली आहे. सरिता ताबडतोब सुहानीकडे धावली. ऑक्सिजन मास्क नीट बसवलेला नव्हता, म्हणूनच तिचा श्वास अडखळत चालत होता. सरिताने मास्क नीट केला आणि ऑक्सिजन लेव्हल हळूहळू सुधारू लागली. सोहम पुन्हा एकदा तिच्या जवळ जाऊन हातात हात घेत म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी देवदूतासारखे आलात. आता मला काहीच काळजी वाटत नाही. माझी पत्नी नक्की बरी होईल. सरिता मनात विचार करू लागली, किती काळजी करणारा नवरा आहे आणि एक माझा नवरा होता ज्याला कधीच माझी पर्वा नव्हती. सोहमने पुढची चाल टाकली. तो सरिताला म्हणाला, इथं जवळच कुठे कॅन्टीन आहे का? सकाळपासून उपाशी आहे. चहासुद्धा प्यायलेलो नाही. फार विचित्र वाटते. बायको आजारी आहे आणि मला खाण्याची गरज वाटते. पण काय करणार, पापी पोटाची गोष्ट आहे ना. मीच जर खाल्लं नाही तर तिची काळजी कशी घेणार? सरिताला त्याच्याबद्दल अजूनच संवेदना वाटू लागली. ती म्हणाली, चला मीच घेऊन जाते तुम्हाला. आणि ती त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. दोघं एकत्र बसून खाल्लं पिल्लं. सुमारे तासभर झाला आणि त्यावेळेस सोहमने शक्य तितकं खोटं बोलून टाकलं. तो जेवढं खोटं बोलू शकत होता तेवढं त्याने त्या एकाच बैठकीत बोलून टाकलं. सरितालाही आता असं वाटू लागलं होतं की ती सोहमच्या फारच जवळ आली आहे. त्याच्या सहानुभूतीच्या बोलण्यात आणि नकळत निर्माण झालेल्या ओढीत ती अडकली होती. त्यामुळेच तिने स्वतःची ड्युटी सुहानीच्या वॉर्डमध्ये शिफ्ट करून घेतली. आता येता जाता ती सोहमला नजरेतून धीर देत असे. सोहमच्या मनात मात्र पक्कं ठरलं होतं, पुढची शिकार म्हणजे सरिता. तो इतका बिनधास्त आणि निर्दयी झाला होता की त्याच्या मनात हे विचार येत होते, सुहानीला काही झालं तर ही सरिता तरी हवीच. स्वतः कमावते, एकटी राहते आणि दिसायला तर परफेक्टच आहे. अजून काय हवं? हा विचार करत तो मनातल्या मनात हसला. आता सोहमची ही एक रोजची सवय झाली होती. सरिता त्याच्याबरोबर कॅन्टीनमध्ये बसून सुखदुःखाच्या गोष्टी करत असे. त्याचं ऐकत असे. दोघं एकत्र चहा पीत.
सरिता आता अधिक आकर्षक वावरू लागली होती. ती तयारीनिशी यायची तर सोहम रोज नवनवीन दुःखाच्या कथा सांगून तिची सहानुभूती मिळवत असे. दरम्यान सुहानीच्या तब्येतीत थोडी सुधारणा होऊ लागली होती. पण सोहमचा बदललेला वावर पाहून तिच्या मनात भीती वाढू लागली. तिला चांगलंच समजत होतं, सोहम मुलांची अजिबात काळजी घेत नाही. हा माणूस आता त्या नर्स सरिताला आपल्या जाळ्यात अडकवतोय. तिचं मन आतून तुटत होतं, पण शरीर दुबळं झालं होतं. तिला आपल्या मुलांना अजून जग दाखवायचं होतं, त्यांच्यासाठी उभं राहायचं होतं आणि तिने मनाशी पक्कं ठरवलं होतं की या सगळ्यातून बाहेर पडायचं, आपल्या मुलांसाठी तरी. ती हॉस्पिटलमध्ये बेडवर पडून सोहमचे सगळे धंदे निमूटपणे पाहत होती. तिने मनाशी काहीतरी पक्कं ठरवलं होतं. काही दिवसात ती बरी झाली आणि पुन्हा घरी परतली. पण सोहमचे सरितासोबतचे संबंध कायम होते. सरिता एकटी राहत होती, कमावत होती आणि सोहम तिचा वापर करून घेत होता. सोहमने सरिताला सांगितले की तो सुहानीला घटस्फोट देईल आणि तिच्यासोबत लग्न करेल. आता सरिताला सुद्धा हेच हवं होतं. तीही तिच्या संसाराची स्वप्न पाहत होती. सुहानीची मुलं आता मोठी झाली होती. त्यांना सगळ्या गोष्टी समजायला लागल्या होत्या. सुहानीचे कष्ट आणि सोहमचं बेजबाबदार वागणं त्यांच्याही लक्षात येत होतं. आता त्यांच्याही मनात सोहमचं स्थान कमी होऊ लागलं होतं. आपल्या वडिलांकडून आपल्या आईची होणारी फसवणूक त्यांनाही कळत होती. सोहमचं बाहेरख्याली वर्तन वाढत गेलं आणि सुहानीने मुलांना विश्वासात घेऊन सोहमसोबत नातं तोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याला घटस्फोट द्यायचं ठरवलं आणि यासाठी मुलांनीही नकळत होकार दिला होता. मुलांनाही सुहानीसोबत म्हणजेच आपल्या आईसोबतच राहायचं होतं. सरिता लग्नाची स्वप्न रंगवत होती. इकडे सुहानीने सुहासला घटस्फोट देऊन मोकळं केलं होतं आणि ही गोष्ट सरिताला समजली होती. पण मुलांनी देखील सोहमला सहज दूर केलं याचं तिला आश्चर्य वाटलं. इतक्या दिवसांच्या सहवासाने ती सोहमला ओळखायला लागली होती. सुहानी आणि मुलांनी त्याला सोडले याचा विचार सरिता करू लागली आणि तिला आता सोहमचं बेजबाबदार वागणं खटकायला लागलं. सोहम आपला फक्त पैशांसाठी फायदा घेतोय हे तिच्या लक्षात आलं. त्याला कोणाबद्दलही सहानुभूती आणि प्रेम नाही ही गोष्ट तिच्या लक्षात आली होती आणि आता ती सोहमला टाळू लागली. जी सरिता लग्नासाठी सोहमच्या मागे लागली होती, आता तिने स्वतःने या लग्नाला नकार दिला होता. आता सोहम त्याच्या आयुष्यात सगळ्या नात्यांना गमावून बसला होता. सुहानी आणि त्यांची मुलं त्याला अगोदरच दुरावली होती आणि आता सरिताने त्याचं खरं रूप ओळखल्याने तीही त्याला सोडून गेली होती. आता त्याच्या आयुष्यात फक्त पश्चाताप उरला होता. सुहानीने मुलांची जबाबदारी घेतली होती. त्यांना प्रेमाने आणि लाडाने वाढवलं, शिक्षण दिलं आणि त्यांच्या मनात स्वतःचं आदराचं स्थान निर्माण केलं होतं.
कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.